नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. तर पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि बघा किती सुंदर असा बाग आहे ना. आणि हा गुलाबाचा बाग होता. मी रस्त्याने चाललो ना तर मला दिसला आणि मला व्हिडिओ काढायचं मोह आवरला नाही आणि म्हटलं छान असं मस्त व्हिडिओ काढूया. आणि सोबतच मस्त झेंडूचा पण बाग होता रस्त्याने. आणि मी चालले होते आईकडं आणि घरातून निघताना काय vlog घेतला नाही कारण खूप घाईघाईच निघलो आम्ही. आणि आता बघा आम्ही शिर्डीमध्ये पोहोचलो आहे. आणि हे बघा खूप अशी मस्त शिर्डीमध्ये ना मी थोडासा vlog घेतला कारण इथं साईबाबांची पावनभूमी आहे. आणि घोडागाडी बघा खूप लहानपणाची आठवण आहे. पहिले शिर्डीला आहे ना तर घोडागाडी खूप राहायचे आणि माझं बालपण इथंच गेलेलं आहे. आम्ही शिर्डीला आहे ना माझ्या आईची इथून आम्ही दर गुरुवारी श्रावण महिन्यामध्ये पायी पायी यायचो, दर्शन घ्यायचो. लग्न झाल्याच्या नंतर मी अजून एकदाही शिर्डीला म्हणजे साईबाबांचं तिथं दर्शन घेतलेलं नाही. एकदा गेले होते मी, जेव्हा दीदी ना दीदीच टायमाला मी प्रेग्नेंट होते तेव्हा गेले होते. त्यानंतर मी कधीही गेलेली नाही आहे. फक्त रस्त्यानेच दर्शन घेतो आणि निघत असतो. आणि मग म्हटलं चला थोडासा व्हिडिओ शूट करूया. आणि पहिलं कसं होतं इथं खूप सारी वडाची झाडं होती आणि इतकं छान वाटायचं का बस. आणि आता वडाच्या झाडाऐवजी आता कसं आहे वरवरती सुधारणा होतीये तर रस्ते वगैरे मोठ्या बिल्डिंगी ह्या अशा गोष्टी आहेत. पण जेव्हा मी लहान होते ना तेव्हाचं दृश्य हे वेगळंच होतं आणि खूप छान होतं आणि खूप मस्त वाटायचं. आणि साईबाबांचं दर्शन जेव्हा घ्यावं लागायचं ना तर जी आता जी प्रोसेस एवढी मोठी करावी लागते ना अजिबात नव्हती. आम्ही सकाळी आलो का पायी पायी असं सहज दर्शन हो होऊन जायचं. आणि रस्त्याने हे बघा खूप अशी छान बाहुल्या वगैरे होतेत ना, तर दीदीला आहे ना घ्यायची होती, माझा विचार चालू होता पण नंतर काही मी घेतली नाही कारण पैशाचा पण विचार करावा लागतो. आणि मग डायरेक्ट घरी गेलो तर हे आईचं बघा जुनं घर आहे आणि हे दोन रूम होत्या आणि ह्याच्यातच ज खूप साऱ्या आठवणी आहे. हा बाहेरचा परिसर आहे. आणि बघा आई बसली, मी आईशी गप्पा मारत होते पण तिला काही एवढं व्हिडिओचं सवय नाही त्याच्यामुळे ते काही मी जोडलेलं नाही आहे. मी वरूनच व्हॉइस ओव्हर देत आहे. मी आईला म्हटले हाय वगैरे म्हण, तू कशी आहे, काय करती, तब्येत वगैरे कशी आहे असं विचारलं. चूल वगैरे आहे इथं सारून वगैरे घेतलेलं, इकडं अशी बोळ आहे आणि हे त्यांचं नवीन घर आहे. म्हणजे असं सगळं वगैरे मी व्हिडिओमध्ये आधी पण खूप वेळा शेअर केलेलं आहे. आणि हे बघा इथं भाऊ बसलेला आहे माझा आणि त्याच्याशी मस्त गप्पा मारते. त्याला हा पण हाय म्हणायला लावलं, म्हटलं हाय म्हण आणि कसं आहे काय म्हण म्हटलं. पण मग म्हटलं नको आता वरूनच वाय व्हॉइस ओव्हर देऊया कारण त्यांना कोणालाच जास्त सवय नाही आहे. आणि हा माझा भासा आहे आणि यालासुद्धा मी म्हटलं तू म्हण म्हटलं व्हिडिओमध्ये लाईक शेअर सबस्क्राईब करा, तर ते बरोबर तसंच म्हटलं. आणि त्यांना सवय नाही, तो एकटं येतच नाही पण आजच आला आहे. आणि हा बघा हा इथं जो फोटो दिसतोय ना तर हा माझा दोन नंबरचा भाऊ आहे. आणि ह्याचं म्हणजे काय झालेलं आहे, ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यामध्ये त्याचं म्हणजे नाही राहिला तो आमच्यामध्ये. आणि म्हणजे नाही का खूप मी तेव्हा लहान होते, सहावीलाच होते. आणि हे किचन आहे बघा. तर माझ्या आईनं कसं आहे खूप काही सहन केलेलं आहे, पाहिलेलं आहे दुःख. वडील नाही मला, मी लहान असतानाच वारलेले. आजी आजोबा जवळच होती माझी आई. आणि हे त्यांच्या घराचं पाठीमागचं आहे आणि किती छान झाड आहेत बघा. आणि हे सगळं मी सांगत होते, पपईचं झाड आहे. पुन्हा हे जे झाड आहे ना हे बघा, हे कशाचं दिसतं सांगा तुम्हाला. आणि मीच सांगते तुम्हाला. तर आपण जो झाडू बनवतो ना घरामध्ये, तर हे त्या झाडूचं झाड आहे. आणि मस्त झाड आलेलं आहे त्यांच्या घरामागं. एक लक्ष्मीसारखंच झाड आहे, कारण झाडूला आपण लक्ष्मीपूजनच्या वेळेस पूज पूजन करत असतो. जांभळाचं झाड आलेलं आहे, खूप सारे झाडं आलेत आता. आणि मस्त वरती पण होतं, पण ऊन खूप होतं, त्यामुळे मी काही वरती वगैरे गेली नाही. आणि मला इथं असं पाठीमागे ना असं मोकळं वगैरे खूप आवडतं. आणि माझ्या घरात कसं आहे, जागा खूप कमी आहे, बाहेर तर वावरायला जास्त जागा नाही. आणि मला बाहेर वावरायला खूप आवडतं, पण नाही जागा, त्याला काही करू शकत नाही आपण, कारण आपला प्रॉब्लेम आहे. तर ज्या तेव्हा कसं आहे, शहरामध्ये घर घेणंच खूप मोठी गोष्ट आहे. छोटं का होईना पण स्वतःचं असलेलं बरं भाडे भरण्यापेक्षा. आणि इथं वटा वगैरे असं मोकळं, कंपाऊंड नाही, काही नाही, खूप छान वाटतं. आणि माझा भाऊ मला म्हणत होता, तू आता नवीन गाडी घेतली ना तर चावी दे, आपण दोघं जाऊ आणि दाजी माझ्या गाडीवर येतील. म्हटलं चल आपण जाऊ. आणि मस्त आम्ही भाऊ बहीण भाऊ असं मस्त गप्पा वगैरे मारत आणि निघालो होतो दर्शनासाठी. आणि मी व्हिडिओ पण घेत होते आणि मी बॅक साईडनं व्हिडिओ घेतला तर तो तो म्हणतो, हे असं काय घेते तू, त्याच्यात तर काही दिसेनाच. <laughs> म्हणजे त्यांना काही माहीतच नाही ना. आणि यूट्यूब ही जी गोष्ट आहे ना, ही आमच्या घरात कोणालाच माहीत नाही, फक्त तेवढं मी करते. म्हणजे आमच्या इकडं नाही आणि इकडं नाही, कोणीच नाही अशा गोष्टी करत. मीच काय आहे ते व्हिडिओ वगैरे शूट करत असते. आणि त्यात मला कोणी सपोर्ट करत नाही जास्त. खूप वर्ष झाले मी मेहनत करते, पण असं कोणाचा सपोर्ट नाही. आणि तुमच्या सपोर्टची मला खूप सारी गरज आहे, पण तो सपोर्ट मिळत नाही. जर तुम्ही शेअर वगैरे केला तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये वगैरे तर नक्कीच मला फायदा होईल त्याचा. आणि हे बघा मस्त इथलं ही जी आहे ना माझ्या आई त्यांची कॉलनी आहे. इकडं सगळं असं नाही का मी व्हिडिओमध्ये शूट घेत होते आणि आम्ही दोघं मस्त आनंदात चाललो होतो. आणि त्याला पण खूप छान वाटलं की गाडी वगैरे घेतलेली म्हणून. म्हणजे आपलंच वाटतं ना ब बहीण भावाचं नातं कसं वेगळंच असतं खूप. आणि आमच्या दोघांचं तर खूपच एक वेगळं बॉन्डिंग असतं. आणि मग हे बघा हे गाव वगैरे आहे, तिथून चाललो आहे आम्ही. इथं जी आहे ना तर ती शाळा आहे. इथं मी नाही शिकले तेव्हा नव्हते इथं, इथं सगळं मोकळं होतं. आणि इथं माझं लग्न झालं ह्या शाळेसमोर.
एकदम मोकळं तिथं मंडप वगैरे टाकून, शाळा नाही काहीच नाही. इथं ही पाण्याची टाकी वगैरे केली आहे. आणि बघा किती सुंदर असं छान असं गाव आहे. हे बघा इथून ही नदी आहे आणि पावसाळ्यात ह्या नदीला खूप पाणी येतं. आम्ही लहान होतो ना तेव्हा तिथं पोहायचो पण. आणि इकडे हिचं जे आहे ना ते धनगर बाबाचं मंदिर आहे. आणि इथं हे जे आहे ना महादेवाचं मंदिर आहे. इथं आहे ना म्हसोबाचं मंदिर आहे. आणि इथं आज ही यात्रा आहे. आणि मग मी तिथंच नारळ वगैरे घेतले. आणि बघा किती छान असं मंदिराचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि दोन दिवस दोन तीन दिवस झाले सारखं बाहेर फिरते मी, कारण सासूबाई त्यांच्या गावाकडची यात्रा झाली, इकडं माझ्या माहेरातल्या यात्रेला आले. आणि मग तिकडं इकडं पुन्हा दोन चार दिवस अगोदर सारखी खरेदी, तर इतकी धावपळ झालेली ना, अजिबात आराम नाही आहे. आणि तुम्हाला स म्हणजे माझं काम जे आहे ते दिसून येत नाही. आणि घरच्यांना पण कधी कधी दाजींना असं वाटतं हिचं काही नाही, पण क्लास वगैरे घेणं म्हटल्यावर खूप दमतं. आणि प्रत्येक गोष्ट ही मेहनत केल्याशिवाय कोणतंही काहीही मिळत नाही आपल्याला फुकट, खूप मेहनत करावं लागते. आणि इथलं वातावरण बघा किती छान आहे ना, हिरवंगार मस्त मोकळी हवा, असं गाव आहे ना खूप छान वाटतं मला. माझं मीच काय कोणी पण असू दे, माहेरचं सुख वेगळंच असतं. माहेरचे नुसती हवा जरी वाटली ना लागली ना तरी ती लगेच जाणवती. आणि हे बघा असं इथं मंदिर आहे, पाया वगैरे पडलो होता आम्ही. आणि दाजीन ते माझ्या मागूनच आलेले आहेत, येत आहे ते. आणि तोपर्यंत मी आम्ही दोघं गेलो, नारळ वगैरे फोडले देवांना आणि दर्शन वगैरे घेतले. तुम्ही सुद्धा इथं दर्शन घ्या मस्तपैकी छान असं. आणि खूप असं छान पावन असं ही म भैरोबाचं म्हसोबाचं म मंदिर आहे. तर म्हसोबाची यात्रा होती. हे बघा बघा हे असं म म्हसोबाचं मंदिर आहे. आणि इथं आम्ही दर्शन, तुम्ही पण दर्शन वगैरे घ्या. आणि हे बघा इथं असं बाहेर डेकोरेशन वगैरे सगळं केलेलं आहे. आणि आता आमचं दर्शन सगळं झालं आणि मग बसलो आम्ही इथं बाहेर झाडाखाली सावलीला मस्तपैकी. आणि आम्ही दोघं बहीण भावाच्या मस्त छान अशा गप्पा चालू होत्या. आणि तो व्हिडिओमध्ये फोनमध्ये मला म्हणत होता लय भारी दिसतंय, चांगलं दिसतंय, तू अशी का बरं मागून साईडनं घेते, पुढून घे. त्याला काय माहिती की पाठी बॅक साईडनं घेतलेलं चांगलंच असतं व्हिडिओला. पण म्हटलं जाऊ दे चला आहे का नाही. मग मी दोन्ही बाजूनं शूट घेत होते थोडंसं आणि मस्त गप्पा वगैरे मारत होतो आणि त्यांची वाट बघत होतो, कारण दाजीं ते आतमध्ये दर्शनाला गेले होते.
झाड हिरवगार बघा किती छान वाटत.
आणि आता माझ्या डोक्यात विचार चालू होता की मला पायातल्या पट्ट्या वगैरे घ्यायच्या होत्या, त्या पण घेतल्या मी. आणि इथं ना हे बघा ही माझी मामी आहे आणि नारळ घेऊन बसलेली आहे विकायला बाजारामध्ये. आणि मी मामीकडनंच नारळ घेतले. आणि आता घरी गेलो, घरून निघालो आम्ही. आणि मग इथं देवीचं मंदिर होतं, इथं आलो, इथं दर्शन बाहेरूनच घेतलं आम्ही, काय आत गेलो नाही. आणि नारळ वगैरे फोडलं आणि इथून डायरेक्ट आता आम्ही घरी जाणार आहोत, कारण नंतर जास्त व्हिडिओ शूट करायला पण भेटलं नाही. आईचा सगळ्यांचा निरोप घेतला, सगळ्यांना भेटलो आणि छान वाटलं, कारण खूप म्हणजे वर्ष झालं तसं मी कोणालाच भेटले नव्हते आणि कसं जाणं पण होत नाही, जायचं यायचं म्हटलं का खूप खर्ची लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या, मजेत राहा.